बकऱ्याचं मटण आहे हे, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेलं. आगरी पद्धतीचं मटण बनवणार आहे मी. त्यासाठी हे बघा, मी हे मटण घेतले. हे चांगलं 4-5 पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. ह्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. कुकरमध्ये रेसिपी बनवणार आहे मी. तेल टाकले, आता आवडीनुसार तेल घ्यायचं आहे, कमी जास्त. आता ह्याच्यात मी तेजपत्ता, चक्रीफूल, काळे मिरे, लवंग आणि दालचिनी टाकले. अगदी थोडं थोडं घेतले मी. गरम मसाल्यामुळे जास्त मग तिखटपणा येतो. हे बघा, हे तेलात थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी कांदा टाकते. मी मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेत. कांदे जरा व्यवस्थितच घ्यायचे आहेत. आता हे पटकन नरम पडावं म्हणून त्यात मी मीठ टाकते. हे बघा, आता मी ह्याच्यावर पाणी ठेवलं आहे गरम व्हायला, कारण हा गरम पाणी आपल्याला आता ह्या मटणात टाकायचा आहे. कांदा शिजला आहे आता आपला. हे बघा, पारदर्शक दिसतोय. आता याच्यामध्ये मटण टाकूया. हे मटण याच्यामध्ये आता मिक्स करायचं आणि याला चांगला पाणी सुटेपर्यंत याला शिजवायचं आहे. असं कच्चंच शिजवायचं आहे. हे बघा, ह्याला जो पाणी सुटतो त्याचीच सगळी चव या मटणात उतरते. हे वरती कुकरच्या वर मी पातेल्यात पाणी गरम करत ठेवलेले आहे. वाफेवर गरम होईल, म्हणजे वेगळं गरम करायची गरज नाही आपल्याला. याच्यात गरमच पाणी टाकायचं आहे. हळद टाकलेली आहे. हा घरचा लाल मसाला, कसं तिखट लागते त्यानुसार टाकायचं आहे. हे धणे जिरे पावडर टाकले. या पद्धतीने जर तुम्ही बनवाल तर तुमची छान रेसिपी तयार होईल मटणाची. दाखवल्याप्रमाणेच बनवा. हे बघा, आता याच्यात मी हे गरम केलेलं पाणी टाकणार आहे. मटण बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे, कारण हे शिजायला थोडा वेळ लागतो. हे बघा, आता हे कुकरचं झाकण लावून मी त्याला शिट्ट्या काढणार आहे शिजेपर्यंत. हे बघा, आता उघडून बघायचं आहे आपल्याला शिजले की नाही ते. हे बघा, मी एका ताटात काढून घेते. हे बघा, हे चांगलं शिजले आता.
आता हे बघा, पुन्हा हे ठेवले मी आणि याच्यात बटाटे टाकलेत. मी 2 बटाटे घेतलेत. आता याच्यात लसूण टाकायचा आहे टेचलेला. लसूण पण थोडा चांगलाच घ्यायचा आहे. हा तुम्ही फोडणीत पण टाकू शकता, पण मी असा हा टाकते. आता हे वाटण नीट बघा, हे एकदम सुक्कं वाटण आहे, कारण ह्याच्यात पाणी न टाकता मी हे वाटण बनवलेलं आहे. हे खोबऱ्याची 1 वाटी घेतलेली आहे, त्याच्यात आलं, मिरची, कोथिंबीर आणि खसखस बस एवढंच टाकलेलं आहे. या वाटणामुळेच खरं चव आणि कलर येतो. आता हा गरम मसाला टाकला आहे, मीठ टाकले. आता पुन्हा 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत बटाटे शिजण्यासाठी. अगदी आगरी लग्नात बनते तसं हे मटण बनलेलं आहे. या पद्धतीने बनवा. आता मी कोथिंबीर टाकलेली आहे. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा.